चाळीशी नंतर वजन कमी करणं थोडं अवघड नक्कीच आहे, पण इम्पॉसिबल मात्र नक्कीच नाही. जर तुम्ही या छोट्या छोट्या टिप्स फॉलो केल्या तर नक्कीच तुम्ही चाळीशी नंतर सुद्धा हेल्दी weightloss करू शकता आणि ते वजन मेंटेन करू शकता. नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. सगळ्यात पहिली टिप, वयानुसार बॉडी चेंजेस हे नक्कीच होतात. म्हणजे काय, तर एका सर्टन वयानंतर जसं जसं वय वाढतं मसल मास कमी व्हायला लागतं आणि मसल मास कमी झालं तर मेटाबॉलिझम स्लो होऊन वजन हे वाढायला लागतं, वेट गेन होतं. आणि म्हणूनच तुम्हाला काय केलं पाहिजे तर आहारामध्ये प्रोटीन्स जास्त घ्या, डाळ, उसळ, अंडी, दही, ताक हे जास्तीत जास्त तुमच्या आहारामध्ये ठेवा. यामुळे काय होतं की मेटाबॉलिझम वाढतं आणि वेट कमी व्हायला मदत होते. आता दुसरं सगळ्यात महत्त्वाचं की हॉर्मोनल चेंजेस हा एक बिगेस्ट फॅक्टर असू शकतो वजन वाढण्यामागे. म्हणूनच थायरॉइड, डायबेटीस किंवा पी सी ओ डी किंवा काहीही तुम्हाला जर वेगळे आजार असतील किंवा हे हॉर्मोनल चेंजेस आहेत, आता जसं स्त्रियांमध्ये मेनोपॉज हे एक खूप महत्त्वाचं हॉर्मोनल चेंज हे कारण होऊ शकतं. म्हणूनच हे चेंजेस लक्षात घेता यावर मेडिकेशन्स घेणं किंवा हे यावर ट्रीटमेंट घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण जर हॉर्मोनल चेंजेस जास्त असतील तर वेट गेन हे खूप जास्त होतं आणि लवकर कमी होत नाही. त्यामुळे यावर ट्रीटमेंट घेऊन तुम्ही नक्कीच वेट लॉससाठी त्याचा तुम्हाला फायदाच होईल. तिसरं म्हणजे काय की सप्लिमेंट्स घ्यायचे की नाही, कारण चाळीशी नंतर म्हणजे एका सर्टन एज नंतर आपले न्यूट्रिएंट जे आहेत बॉडीमधले हे आपोआप कमी व्हायला लागतात. आणि म्हणूनच जर तुम्हाला खरंच डेफिशियन्सी असेल, जसं कॅल्शियम आहे किंवा बी ट्वेल्व आहे किंवा डी आहे, हे जर तुम्हाला खरंच डेफिशियन्सी असेल तरच सप्लिमेंट घ्या. अदरवाईज उगीचच कॅल्शियम, ओमेगा किंवा मल्टीव्हिटॅमिन असं जर असेल तर ते शक्यतो घेऊ नका. जर डेफिशियन्सी असेल सप्लिमेंट्स घ्यायला हरकत नाही. यानंतर पुढचा पॉईंट म्हणजे फिजिकल ॲक्टिव्हिटी तुमची पस्तीस ते पंचेचाळीस मिनटं ही असलीच पाहिजे. Not necessary की तुम्ही जिमलाच गेलं पाहिजे, पण वॉकिंग असेल, झुंबा, म्हणजे वॉटेवर जी कुठली तुमची ॲक्टिव्हिटी असेल तर ती तुम्ही नक्कीच करू शकता. यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट इथे येतो तो म्हणजे बॅलन्स डाएट. तुमच्या एज नुसार तुमचं डाएट बदलणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्हाला बॅलन्स डाएट ठेवणं हे फार यामध्ये महत्त्वाचं आहे जर तुम्हाला weightloss करायचा आहे आणि तोही हेल्दी पद्धतीने. आता बॅलन्स डाएट म्हणजे काय, नक्की काय घ्यायचं चाळीशी नंतर, आहार कसा असावा, यावर मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि तो व्हिडिओ बघू शकता. त्यानुसार डाएट फॉलो करायला सुरुवात करा. तुमच्या डाएटमध्ये protein, healthy carbs, healthy fats हे सगळं आलं पाहिजे आणि ते कशा पद्धतीने घ्यायचं यावर मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तो डाएट प्लॅन नक्की फॉलो करा. नेक्स्ट म्हणजे मेंटल स्ट्रेस. तुम्हाला मानसिक ताण किंवा स्ट्रेस हे खूप जास्त प्रमाणामध्ये एका एजनंतर म्हणजे चाळीशीनंतर हे त्रास जाणवू शकतात आणि म्हणूनच योगा, मेडिटेशन अतिशय महत्त्वाचं आहे. स्ट्रेस वाढला की तुमचं सगळं तुमचा लाईफस्टाईल पूर्ण डिस्टर्ब होऊन जाते, वेट गेन होतं आणि यामुळेच चाळीशीनंतर स्ट्रेस हा कंट्रोल करणं फार महत्त्वाचं आहे. आणि यानंतर सगळ्यात शेवटचं, last but not least is तुमची पुरेशी झोप. तुम्ही जर व्यवस्थित सात ते आठ तास व्यवस्थित झोप घेतली तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होतो आणि weightloss व्हायला त्याची मदत होते. आणि डाएट कसं असावं किंवा काय असावं, चाळीशी नंतर नेमकं सप्लिमेंट्स घ्यावेच लागले तर कोणते घ्यायचे यावर मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तोही नक्की बघा, त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनल पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.